मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर बरेच लोक अनेक प्रकारचे प्रश्न विचारत असतात. असाच एका भक्ताने काल फोन केला आणि त्याने प्रश्न विचारला, महाराज आमच्या घरामध्ये सारखा ताणतणाव आहे, घरामध्ये सारखी चिडचिड होते आणि घरामध्ये सदैव तणावाचं वातावरण राहतं. आपल्याला वाटतं की घरामध्ये शांतता नांदावी, पण घरामध्ये शांतता नांदत नाही. याचं कारण काय? आणि आमच्या घरामध्ये जे तणाव आहे, ताणतणाव आहे, या तणावापासून मुक्ती मिळवण्याकरिता तुम्ही आम्हाला एखादा उपाय सांगा. तर मंडळी, तुमच्या घरामध्ये जर ताणतणाव असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरामध्ये शांती राहावी, सुख समाधान राहावं, तर मी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय तुम्ही आवर्जून करा, कारण या उपायाच्या माध्यमातून तुमच्या घरामधला ताणतणाव कायमचा गायब होऊन जाईल, दूर होईल, नष्ट होईल. मग त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मी काही गोष्टी सांगणार आहे, त्या गोष्टी तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या घरातला ताणतणाव, तुमच्या घरातली चिडचिड कायमची दूर होऊन जाईल. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो बघा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, आपल्या धार्मिक शास्त्रामध्ये घरामध्ये ताणतणाव कशामुळे होते त्याचे काही कारणं सांगितलेले आहेत बघा. तर ते कारणामध्ये कोणत्या कोणत्या कारण येतात, ग्रहदोष होतो, वास्तुदोष होतो, पितृदोष होतो. पण या सगळ्या गोष्टी आपण सध्या बाजूला करूया. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्या घरामध्ये जे ताणतणाव आहे, चिडचिड आहे, नवरा बायकोची सारखी भांडणं होतात, घरातली माणसं एकमेकाचं ऐकत नाहीत, या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये होतात. मग आपली अपेक्षा असते की काहीतरी उपाय करावा आणि त्या उपायाच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी, घरातला ताणतणाव कायमचा दूर व्हावा, ही आपली इच्छा असते. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी काही उपाय सांगणार आहे, ते उपाय तुम्ही करा आणि अवश्य करा, तुमच्या घरातला ताणतणाव कायमचा दूर होईल. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी काय करा बघा, आपल्या घरातल्या माणसांना सांगा मंगळवारच्या दिवशी लाल रंगाची कपडे आपण आवर्जून घालायचे. महिन्यातून एकदा का होईना आपल्या घरातल्या माणसांनी मंगळवारच्या दिवशी लाल रंगाचे कपडे घालायचे. आणि घरातल्या सगळ्या माणसांनी झोपत असताना आपलं जे डोकं आहे दक्षिण दिशेकडे असलं पाहिजे, ही गोष्ट पाळा. आणि मंडळी तिसरी गोष्ट की आपल्या घराला काही जर नजर झाली असेल तर त्याच्यामुळे सुद्धा घरामध्ये ताणतणाव होतो. तर मग काय करायचं, प्रत्येक शनिवारी कडुनिंबाचा जो पाला असतो, वाळलेला पाला, त्याचं धुपन आपल्या घरामध्ये करायचं. म्हणजे कडुनिंबाच्या पाल्याचा धूर आपल्या घरामध्ये प्रत्येक शनिवारी आपण करायचा. पुन्हा मंडळी चौथी गोष्ट आहे बघा, वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदैवतेच्या नावाने जागरण गोंधळाचा कार्यक्रम केला पाहिजे. जर आपण त्यांचा जागरण गोंधळ केला तर आपल्या घरामध्ये गोंधळ होत नाही. अशा पद्धतीची आख्यायिका आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे. ही गोष्ट तुम्ही आवर्जून करा. तर मंडळी पाचवी गोष्ट आहे, आपल्या घरामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे, जेवण आपण करतो, स्वयंपाक करतात घरातल्या महिला मंडळी. तर त्या महिला मंडळींना माझी विनंती आहे, जेवत असताना स्वयंपाकामध्ये तुम्ही बऱ्याच गोष्टी टाकता, मसाले टाकता, कांदा टाकता, लसूण टाकता, तर त्याच्याबरोबर कधी कधी जेवणामध्ये लवंग सुद्धा टाकायला विसरू नका. लवंगाचा वापर जेवणामध्ये करायला सुरुवात करा, जेणेकरून या तुमच्या घरामध्ये ताणतणाव कमी होईल. तर मंडळी सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट की रोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपण भीमसेन कापुराचा दिवा लावला पाहिजे.
या दिवा लावल्याने काय होईल, तुमच्या घरातला वास्तुदोष नष्ट होईल आणि तुमच्या घरातला ताणतणाव, तुमच्या घरातली चिडचिड, हे उपाय जे मी सांगितले उपाय तुम्ही करा, तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल आणि तुमचा फायदा होईल. अवश्य अवश्य तुम्ही हे उपाय करा, तुमच्या घरातला ताणतणाव कायमचा दूर होईल. रामकृष्ण हरी.